गुड मॉर्निंग माझ्या गोड मित्रमैत्रिणींना. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता सकाळचे वाजले नऊ वाजलेले आहेत आणि आरोहीचे पप्पा पण गेले आहेत कामावरती. त्यांना टिफिन वगैरे सर्व दिली आणि ते गेले कामावरती. आणि आरोहीच्या चायपोडीचा सर्व नाश्ता झाला आहे आणि माझा पण नाश्ता झालेलाच आहे. तर आता हे जे दिवाणाचा पूर्ण पसारा होता तर सर्व आता घड्या करून घेते यांना. जे चादरा बेडशीट आहे सर्व वाकरा आणि जे ओलसर आहेत म्हणजे रामचे सूचे आहेत ते बाहेर वाळू टाकून घेते. आणि ऊन पण थोडीफार चांगलीच निघलेली आहे ऊन आज, तर बाहेर टाकून घेणार आहे मी. आणि बाकीचे जे चटई आहे खाली घेऊन ते पण मग उचलणार आहे आणि ते पण बाहेरच वाळू टाकणार आहे मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता वाळू टाकलेली आहेत आणि जे बाकीचे आहेत रामचे कपडे म्हणजे कसं लहान मुलांचे कपडे तर जास्तच राहते, तर मग धुवाले वगैरे ते ठेवलेलीच होती. तर रात्रीचे कपडे तर ते ठेवले डब्याजवळ, तर ते आता धुण्यासाठी मी बाहेर नेऊन नेते. आणि आरोही पण खेळून राहिले, बघू शकता तुम्ही. ते ते सोनपापडीचा डब्बा आहे, ते खेळून राहिलेले आहे. खाली आहे डब्बा खाऊन झाला आहे त्यांच्या सोनपापडी सर्व समाप्त झाले आहे, त्यात डब्बा खाली खेळून राहिलेले आहे ते. तर आता चटई वगैरे सर्व उचलून झाले, तर चटई मी बाहेर टाकणार होती, तर काही ओली चटई आहे नाही, मला वाटलं की पाणी घेऊन सांडलं असेल म्हणून मी बाहेर टाकणार होती. तर वारलेली चटई आहे तर मी आतमध्येच ठेवलेली आहे. आणि बघू शकता पूर्ण प्लेट दिवाणाच्या खाली ठेवलेले होते सर्व. म्हणजे कसं रामचं खेळणं तसंच राहते. आणि त्याला चिवडा दिलेली होती त्यांनी पण त्यानं चिवडा सर्व सांडून ठेवलेला होता, मग चिवडा पण उचलून घेतली प्लेटमध्ये. आणि हे रॅक दिसूनच राहिले तुम्हाला, तर ते पण आता साफ करून घेणार आहे. तर टमाटर संपले असतात, तुम्ही तर बघू शकता आता पावसाळ्याचे किती भाजीपाला महाग होते. तर टमाटर तर खूपच महाग झालेले आहेत, नव्वद रुपये किलो असे टमाटर झालेले आहेत. आता दोन तीन टमाटर आहेत तर ते आता व्यवस्थित ठेवून देते. आणि जे टो टोपली खाली झालेले आहेत तर त्यांना पण व्यवस्थित करून घेते, एका साईडला ठेवून देते एका टोपलीमध्ये. कांदे टमाटर टमा टमाटर तर तीनच आहेत, कारण की शुक्रवारचा बाजारच राहते आमच्या इकडचा. तर सर्व आता खाली करून घेते आणि सर्व भांडे आहेत म्हणजे डबे सर्व काढून घेते, त्याला पण थोडं पुसून घेणार आहे मी. तर कसं हप्त्यातून एकदा तरी मी पुसतच राहते, एक दोनदा, कारण की कसं धूळ वगैरे लवकरच बसते. आणि इकडे बघू शकता राम जे फिल्टरच्या पाण्याची डबकी आहे त्याच्या बसण्यासाठी पाहून राहिलेलं आहे. तर कसं त्याला भीतीच नसते का मी पडेन का काही म्हणून, तर बसण्यासाठी तो प्रयत्न करून राहिलेला आहे. तर आता इथचे सर्व डबे आता काढून घेणार आहे मी आणि पुसून घेणार आहे.
तर पूर्ण सामान काढून घेतली, तर डबे पण आता पुसून घेणार आहे. तर कसं खूप मोठा व्हिडिओ झालेला असता, तर मी थोडी स्पीडली व्हिडिओ घेतलेली आहे. तर कसं आरोहीच्या पप्पाने मला म्हणजे बर्थडे गिफ्ट दिलेलं आहे, तर वाढदिवस याच आहे. तर आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो म्हणजे देवदर्शन करायला रामटेकला, तेव्हाच त्यांनी घेऊन दिलेला होता. म्हणजे त्यांनी नाही घेऊन, म्हणजे कसं मी ना म्हणली होती घेऊन द्या म्हणून, तेव्हाच त्यांनी घेऊन दिला होता. तसं तर ते घेऊन देतातच आपल्याला नेहमी, काही नाही म्हणजे काय जे म्हणलं ते घेऊन देतातच आपल्याला. तर ते माझ्यासाठी वाढदिवसाचंच गिफ्ट समजेन मी. तर वाढदिवस तर यायला एक दिव एक दोन दिवस बाकी आहे, तर त्यांनी दिलेला आहे तो गिफ्ट मा मला, तर गिफ्टच समजेन माझ्यासाठी तो. तर हा व्हिडिओ करून ठेवलेली होती, पण एडिटिंग करायची बाकी होती, म्हणून हा थोडा उशिरा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी असं अपलोड केलेला आहे व्हिडिओ. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत. तर आता जे म्हणजे पॅकेट होते, म्हणजे पात्र आणि प्लेट आणि ग्लास प्लास्टिकचे, ते ठेवून देते एका साईडला आणि पूर्ण आता घर झाडून घेणार आहे. बघू शकता सकाळला तर झाडलेलीच होती, जेव्हा मी झोपून उठते तेव्हा तर झाडतेच मी. तर कचरा तर कसा एक रूमचा लवकरच तयार होतो कचरा, आणि लहान मुलं राहिले तर जास्तच होतो. तर रामने चिवडा दिला होता रामला, तर त्यांनी सांडवला होता रामने चिवडा, तर पण तो पसरलेला जास्तच आहे, सांडलेला पण आहे. आता दिवाण पण व्यवस्थित करून घेते मी आणि सर्व झटक झुटक सर्व करून घेते. तर कसं गादीवर लवकरच कचरा राहते, तर आरोही तर जास्तच मस्ती करते गादीवरती, जास्त जंप मारायला पाहिजे तिला. तर पूर्ण आता झटकून घेते दिवाण घेऊन व्यवस्थितपणे. खेळला तर खूपच खेळते राम. तर इकडे बघू शकता मला पकडून पकडूनच राम आहे. तर नाहीतर जर त्याला वस्तू कोणती दिली तर त्याच्यासोबत तो खेळत राहते, नाहीतर असा पकडून राहते, मला सोडतच नाही. तर कसं कधी भीती वाटते तर पडायची पण त्याला पकडून आणि तो पडल असंच भीती वाटते, तर तो काही सोडत नाही. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तर तो नेहमी असंच करते आणि त्याला पकडला तर मग चिपकूनच राहते, खाली काही उतरतच नाही. आता मला पकडूनच आहे तो, सोड म्हणते तरी तो सोडून काही राहिलेला नाही आहे.
तर आता दिवाण पण झटक झुटक करून घेतलेली आहे. आता पूर्ण हे बेडशीट व्यवस्थितपणे हातरून घेणार आहे मी. तर इथे जागा सर्व झाडून झालेली आहे, म्हणजे बाहेरची पण झाडली आहे आणि आतमधली पण झाडून झालेली आहे. आता सर्व गॅस स्वच्छ पुसून घेणार आहे मी. तर आता पूर्ण स्वच्छ गॅस पुसून घेते. तर याच्यामध्ये मी निरमा टाकलेली आहे आणि फडक्याने, ओल्या फडक्याने पुसून राहिलेली आहे आणि बाल्टीमध्ये पाणी आणलेली आहे मी. आता पूर्ण स्वच्छ असं पुसून घेते. आणि कसं गॅस ओटामध्ये फरशीच आहे तर कसं लवकरच चिकट चिकट पण होते, त्याला पण पुसावंच लागते चांगलं. तर चिकट चिकट जास्तच राहते त्याला, कसं तेल वगैरे सांडते तर जास्तच चिकट होते तो. तर पूर्ण आता मी याला क्लीन करून घेते आणि जे समोरचं आहे जे पॉलिथिन लावली आहे त्या भिंतीला ते पण पुसून घेणार आहे मी. तसं मला म्हणजे कसं खाली बसूनच स्वयंपाक करायला आवडते. क वरती कसं उभ्या उभ्या करण्यापेक्षा खाली बसून व्यवस्थितपणे स्वयंपाक होतो. पण कसं जेव्हापासून गुड्डन रांगायला लागली तेव्हापासूनच गॅस वरती ठेवतेच मशीनवरती, नाहीतर अगोदर खालीच ठेवत होतो आम्ही गॅस. आता लहान मुलांचं काही सांगता येत नाही किंवा गॅस जवळ येईल काही, तर आतापासूनच तर आरोही त्या बटनाला हात लावायला पाहिजे. तर इथे गॅस पूर्ण स्वच्छ क्लीन झालेली आहे पुसून. आता मी याच्यामध्ये बाटलीमध्ये पाणी आणले आणि बा पूर्ण फरशी अशी स्वच्छ पाण्याने असं पुसून घेणार आहे मी. तर पुसून घेते पूर्ण फरशी आणि बघू शकते काम करून राहिली आहे मस्त दिवाणावरती अशी टेकून. आणि राम आहे बाहेर, म्हणजे कसं ओट्यावरती तो खेळून राहिलेला आहे. तर कसं त्यां त्याला बघत असं काम करावं लागते मला, कारण की त्याचं काही सांगता येत नाही. जसं तो अगरबत्तीच्या काड्या असे वगैरे पकडून राहते, जसे बाबाजी कसे काड्या तोंडात घेऊन टाकते बारीकवाल्या, तसे तो दात कोरायला पाहिजे. तर त्याला बघतच राहावं लागते. काडी घेऊन खेळते पण हातात जास्त अगरबत्तीची काडी पकडून राहते तो. त्याला खूप छंद आहे काडीचा. तर सर्व तुळशीजवळच्या काड्या सर्व संपवून टाकल्या त्यानं रामने. तर खूपच त्याला आवड आहे त्या काड्याची. मग आणि कसं माती वगैरे घेऊन खाते तो, तर त्याला बघतच राहावं लागते, म्हणून त्याला बघतच काम करते मी. तर इकडे आरे पण खेळून राहिले. पूर्ण मी फरशी व्यवस्थितपणे अशी पुसून घेणार आहे.
बघू शकता इकडे आंघोळ वगैरे झाली आहे, रामची पण आंघोळ झाली आहे आणि गुड्डांची पण आंघोळ झाली आहे.
ठीक आहे मोबाईल. तर कपडे वगैरे धुवून घेते, मग हिला जेवण देते आणि हिला अंगणवाडीत पण न्यायचं आहे. आणि आभाळ पाऊस आभाळ पाऊस असा वातावरण आहे. अगोदर निर्म्यामध्ये कपडे भिजू घालून ठेवते. हो, तर आता अंगणवाडीतून आणले आरोहीला आणि बारीक बारीक पाऊस पण येऊन राहिलेला आहे. तर तुम्हाला एक सांगायचं राहिलेला आहे होता की आरोहीच्या पप्पांनी माझ्या वाढदिवसाच्या गिफ्ट दिलं आहे मला घेऊन, म्हणजे मी घेऊन मागितली, ताईनेच दिलं घेऊन वाढदिवसाच्या अगोदरच. तर तुम्हाला दाखवते काय, तर आवडला असेल तर नक्कीच सांगाल तुम्ही कमेंटमध्ये. गरमी पण खूप होऊन राहिली, फॅन बंद केली कारण की मग फॅन सुरू राहिला तर काही बोललेला आवाज येतच नाही. हातामध्येच मोबाईल पकडून आहे मी. बघू शकता कसं आहे, तुम्हाला दाखवते. बघू शकता कसं आहे, नक्की सांगा कमेंटमध्ये. कसं छान आहे का? ते गुड्डनला का वाटते का नेकलेस आहे, मला घालू दे म्हणते. हा मंगळसूत्र आहे, नेकलेस आहे का? हां, तिला वाटते का नेकलेस आहे, मला घालायला नाही देत म्हणून. कसं वाटते बघा. म्हणजे मी कसं हे असं बांडावाला मंगळसूत्र वापरते, तर कसं लंबा पाहिजेलच होता कुठं जा यायला, तर मग त्यांनी घेऊन दिला. म्हणजे माझ्यासाठी तर वाढदिवसाचं गिफ्टच समजेन मी. हा <coughs> गुड्डन गुड्डन अगोदर पाहूया मला कोण विश करते, गुड्डन करते की गुड्डनच्या पप्पा करते विश. हो ना गुड्डन, का राम करते विश आपल्या मम्माला? राम तू करशील का विश? करशील का मम्माच्या बर्थडे विश करशील तू? तिघातून कोण करते अगोदर पाहूया. हा तू करशील ना? तू विश करशील मला? तर बघू उद्या पप्पा करते की तू करते तर <laughs> बर्थडे विश. हा हा तो बर्थडे हॅपी बर्थडे अगोदरच करून राहिला. तर घाल, हो थांब, घाल घालून बघते कसं दिसून राहिलं म्हणून. कसं कुठं या जायला नवीन साडीवर वगैरे छान वाटते. आपण तर सोन्याची अपेक्षा करत नाही, जसं आहे तसं त्याच्यातच खुश राहायचा प्रयत्न करायचं. तरी खूप असं वाटते की सोन्याचंच आहे, बघू शकता. म्हणजे नवीन साडीवर की छान दिसते.
मला तेवढ्या सोन्याची अपेक्षा तर नाही आहे, आपला बेंटेकचाच बरा. तर दुकानदार म्हणत होता कलर पण नाही जात म्हणून, आता बघूया कलर जाते की नाही जात तर. पण मला आवडला, छान वाटते. जेव्हा आम्ही इथं गेलो होतो रामटेकला तेव्हा त्यांनी घेऊन दिला. हम्म, तसे तर काही ना काही घेऊन देतात तसं मला. तर कसं आता वाढदिवस आहे तर मी तर गा वाढदिवसाचं गिफ्टच समजेन माझ्यासाठी हा छोटासा. छान आहे पण असं नाजूक नाजूक, मोठे मोठे पण होते दुकानामध्ये, पण हा छान वाटला. काऊन नाराज आहे?
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.